क्या मेहंदी लगा था क्या?
मेहंदी मेहंदी नाही.
नंबर आल्यावर घेतो तुमचा.
चेहरा दिसायला लागतं ना समोर. धन्यवाद. इकडे वरती आहे. तू तरी सांगणार आहे पंकज. माय धन्यवाद बाबा. इकडे त्यांना आतमध्ये घे. Thank you. माळ ठेवा. भाऊ इकडे बघा, इकडं. झाली तुम्ही, बस झाली. किती आता तुम्ही अल्बम भरायला तुम्ही. या जगात लक्ष ठेवा, तुम्ही कुठं नका ठेवू. Thank you. Thank you.
आल्या नाही ना.
समोर. स्माईल. समोर वरती.
अरे आले तर.
मध्ये बघा. बाव्या समोर. Thank you. समोर इकडे.
ओके. आम्हाला झालं का? आम्हाला यांचा काढू दे मोबाईल मध्ये. इकडे इकडे समोर. धन्यवाद. झाला काढा, झाला का? थांबा थांबा.
आपण जे आपण काम केलेलं आहे आणि आपण या सेवानिवृत्ती आपण निष्कलंक झालेलं आहे, त्याबद्दल आपण काय सांगणार?
मी सेवानिवृत्त झाल्याबद्दल हे सर्व माझे प्रेमी आणि माझे सर्व कामगार वर्ग आणि माझे सर्व हरिभक्त मित्रमंडळ सर्व माझ्यासाठी उपस्थित राहून मला भेट दिल्याबद्दल मला खूप त्यांचा आनंद आहे. त्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे आणि मा माझ्या शे कार्यक्रमासाठी आल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार आहे. पुढच्या मी जसा माझी जसा आयुष्य आहे त्या आयुष्यात मी धर्मकार्यात घालवीन अशी माझी स इच्छा आहे. कारण मी आता माझी सर्व्हिस झालेली आहे, आता कुठला मला कामकाज राहिलेला नाही. त्याच्यामुळं आम्ही देवाच्यासाठी देव अर्पण करण.
शेवटचा प्रश्न.
मी भागवत कार्यामध्ये मी सर्व
सांप्रदायिक कार्यामध्ये
सहकार्य करेन आणि पुढचं आयुष्य उर्वरित घालवेन.
आज या ठिकाणी आमच्या गावातील श्री भगवान मुकुंद वाकडे हे बी एम सीमध्ये कामाला होते. आज ते सेवानिवृत्ती हा निवृत्ती सोहळा त्यांचा या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी बहुसंख्येने या परिसरातील नामांकित लोक उपस्थित आहेत. खरं तर माणसाच्या जीवनामध्ये जन्म सोहळा, त्यानंतर विवाह सोहळा, मृत्यू सोहळा आणि यो सेवानिवृत्ती सोहळा हा एक सोहळा त्यांच्या जीवनामध्ये एक भाग्य म्हणून त्यांच्या जीवनामध्ये उदयाला आलेला आहे. कारण जो माणूस गव्हर्नमेंट सर्वंटमध्ये असतो त्याच माणसाच्या जीवनामध्ये हा सोहळा केला साजरी केला जातो. अशा पद्धतीचा हा सोहळा आज त्यांच्या जीवनामध्ये आपण बघतोय. या कार्यक्रमासाठी या परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित आहेत. त्यांच्या बी एम सीमधील जे काही कर्मचारी असतील हे सुद्धा त्यांना भेटून गेले, शुभेच्छा देऊन गेले. खरोखर बी एम सीमध्ये काम करत असताना त्यांच्या सहकाऱ्यांच्या सोबत भले आपण बघायला नव्हतो, परंतु नक्कीच आपण हे सांगू शकतो की त्यांनी चांगल्या पद्धतीची सर्व्हिस बी एम सीमध्ये दिली. आपल्या सहकाऱ्यांच्या सोबत ते एका आनंदाने प्रेमाने राहिले, अशा पद्धतीचं त्यांचं ते वर्तन. आणि त्यानंतर उरलेल्या वेळेमध्ये गावामध्ये ते लोकांशी सातत्याने त्यांचा संपर्क आणि त्यानंतर हरिभक्त असल्यामुळे नेहमी भजन असेल, हरिपाठ असेल, कीर्तन असेल, ही कुठल्याही प्रकारची सेवा किंवा कीर्तन असेल किंवा कुठे भागवतचा कार्यक्रम असेल, अशा अनेक कार्यक्रमामध्ये ते उपस्थित राहून आपला त्यांनी अमूल्य वेळ अमूल्य वेळ आपल्या या भागवत धर्मामध्ये देण्याचं काम केलंय. आज मी या ठिकाणी सांगू इच्छितो की जो त्यांचा पुढील जीवन आहे, सांगताना अतिशय आनंद वाटतो की माणूस जीवनामध्ये कसा जगला याला महत्त्व नसतो, किती जगला याला महत्त्व नसतो, परंतु कसा जगला याला खूप महत्त्व असते. आणि त्यांनी आपलं जे उर्वरित जीवन जे आहे ते आपल्या धार्मिक कार्यासाठी लावावा, अशा मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्याची तुम्ही संधी दिली त्याबद्दल मी तुमची तुमचं सुद्धा अभिनंदन करतो आणि या ठिकाणी जे बहुसंख्येने जमलेली उपस्थिती आहे त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो.